नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कैरीचा सीझन चालू झाला की कैरीपासून काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते. आज मी बनवलेली आहे कैरीची खमंग आणि चटपटीत अशी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी ताजी असावी आणि शक्यतो तोतापुरी कैरी किंवा जी कमी आंबट असते ती कैरी घ्यायची. जर तुम्ही कैरीची हिरवी चटणी बनवणार असाल तर साल ठेवली तरी चालेल. मी या ठिकाणी लाल चटणी बनवते, त्यामुळे साल काढून घेतली. कैरीची साल काढून झाल्यानंतर मधून कट करून घ्यायची. कैरीच्या मध्ये जी कोय असते ती काढून घ्यायची. कोय कोवळीच आहे, एकदम तयार झालेली नाही, ती कोय मी काढून घेतली. आता या कैरीचे एकदम छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर अजून साहित्य काय लागणार आहे पहा. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणे, एक चमचा उडीद डाळ, लसूण पाकळ्या आठ ते दहा, चवीनुसार मीठ, चार ते पाच लाल सुक्या मिरच्या. त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणे, एक चमचा उडीद डाळ. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या, तुम्हाला कितपत तिखट हवी आहे चटणी यानुसार टाकायच्या. हे सर्व छान परतून घ्यायचं. उडीद डाळ आणि मेथी दाणे खमंग भाजले पाहिजेत. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. त्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. उडीद डाळ तुम्ही पाहू शकता एकदम तांबूस रंग येईपर्यंत खरपूस भाजून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेली कैरी टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, झाकण लावून बारीक करून घ्यायची आहे चटणी. पाहू शकता तुम्ही चटणी एकदम एकसारखी अशी बारीक वाटली गेलेली आहे आणि रंग सुद्धा खूप छान आलेला आहे त्याला आणि त्याचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. त्यानंतर तडका तयार करायचा आहे. तडका तयार करण्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करण्यासाठी टाकायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे, लसूण पाकळ्या आठ ते दहा तशाच टाकायच्या किंवा थोड्याशा अर्धवट ठेचून टाकल्या तरी सुद्धा चालतील. लसूण पाकळ्या चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या, कारण लसणाचा जो सुगंध आहे तो या चटणीमध्ये उतरला पाहिजे. एक लाल सुकी मिरची टाकायची. मिरची आणि लसूण खमंग भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकायची. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनेलवरती कांदा कैरीची चटणी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता.
त्यानंतर जी तयार करून घेतलेली चटणी आहे ती या पॅनमध्ये काढायची आणि चांगली परतून घ्यायची. तुम्ही तडका तयार करून या चटणीवरती जरी ओतला तरी सुद्धा चालेल, पण मी नेहमी अशा प्रकारे चटणी करते. चटणी खमंग ज्यावेळेला आपण खरपूस भाजून घेतो त्यावेळेला त्याची चव सुद्धा छान लागते आणि चटणी चांगली टिकते सुद्धा. तयार आहे खमंग आणि चटपटीत अशी कैरीची चटणी. तुम्ही सुद्धा ही कैरीची चटणी नक्की एकदा करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.